शेतकरी मित्रांनो, आज आपण गोकृपा अमृतम तयार करणार आहोत. कालच आपल्या एका व्हिडिओवर कमेंट आली की गोकृपा अमृतम तयार करता वेळेचा आपण व्हिडिओ टाका आणि आम्ही हे शेतकरी बांधवांना कल्चर देण्याकरिता हे तयार करतो. शेतामधलं वेगळं आहे आणि हे घरी म्हणजे आम्ही शेतकऱ्यांना जे 1 लिटर कल्चर देतो त्यासाठी हे तयार करतो. त्यासाठी घेतलेलं आहे आपण 1 लिटर गोकृपाचं कल्चर, 2 किलो गूळ घेतलेला आहे, 2 लिटर गाईचं ताक घेतलेलं आहे. तर मित्रांनो, हे कल्चर जे आहे हे गुजरातचे गोपालभाई सुतारिया बन्सीगिर गोशाळा यांच्याकडून आम्ही आणलं आहे आणि शेतकऱ्यांना 1-1 लिटर आम्ही बऱ्याच शेतकऱ्यांना देतो. तर हे तयार कसं करायचं आहे मित्रांनो, आपल्याला हे गाईचं ताक तर हे आपण 100 लिटरमध्ये तयार करत आहोत. तसं हे 200 लिटरचं प्रमाण आहे, पण आपण 100 लिटरमध्ये तयार करतो शेतकऱ्यांना देण्यासाठी कल्चर. आणि हे गाईचे ताक आहे. त्यानंतर मित्रांनो आपण यामध्ये गूळ टाकणार आहोत. गूळ असा बारीक करून घेतला तरी चालेल किंवा खडे टाकले तरी चालेल. त्यानंतर आपण सोडणार आहोत त्यामध्ये गोकृपाचे कल्चर. हे बघा कल्चर, हे आपण 5 दिवसासाठी ठेवणार आहोत आणि 5 दिवसामध्ये हे कल्चर तयार होते. फक्त आपल्याला सकाळ संध्याकाळ काठीच्या साहाय्याने एक साईड आपल्याला ढवळून घ्यायचे आहे. 5 दिवसानंतर हे तयार होते. आणि याचा वापर जर करायचं म्हटलं तर आपण फवारणीमध्ये 3 ते 5 लिटर वापर करू शकतो 20 लिटरच्या पंपाला. आणि ड्रिंचिंगसाठी प्रति एकर कमीत कमी 3000 लिटर तरी आपलं सुटलं पाहिजे, मग तो ऊस असो किंवा इतर कोणते पिकं असो. आणि या कल्चरचे वैशिष्ट्य म्हणजे मित्रांनो की बरेच शेतकऱ्याचे असे फोन येतात की कल्चर काळं पडलेलं आहे, तांबडं पडलेलं आहे, लालसर आलेलं आहे. तर मित्रांनो, कसंही कल्चर झालं त्यामध्ये जर ताक आणि गूळ सोडलं तर पुन्हा ते गोकृपा अमृतम जसाल तसं तयार होते. फक्त एक आपल्याला काळजी घ्यायची आहे की बॉटलमध्ये ज्यावेळेस आपण ठेवतो त्या झाकणाला एक आपल्याला बारीक छिद्र करून ठेवायचं आहे की जेणेकरून त्याच्यामध्ये ऑक्सिजन त्या जीवाणूला घेता येईल. बस एवढं आपल्याला मित्रांनो हे करायचं आहे. आणि 5 दिवस आपल्याला ठेवायचं आहे, सकाळ संध्याकाळ काठीच्या सहाय्याने ढवळायचं आहे आणि अशा ठिकाणी ठेवायचं आहे जिथं उंचा प्रादुर्भाव राहणार नाही आणि वरचं पाणी याच्यामध्ये पडणार नाही, अशा ठिकाणी आपल्याला ठेवायचं आहे. तर मित्रांनो, ज्याही शेतकऱ्यांना हे कल्चर लागलं त्या शेतकऱ्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलवर कमेंट्समध्ये आपण आपला ॲड्रेस व आपलं नाव, मोबाईल नंबर आपण टाका. आपल्याला गोकृपा अमृतचे कल्चर आपल्या ॲड्रेसवर किंवा आपण स्वतःही येऊन इथून घेऊन जाऊ शकता. आमचा ॲड्रेस आहे दारव्हा तालुक्यामध्ये, आम्ही दारव्हामध्येच राहतो आणि एक पाऊल विषमुक्त शेतीकडे आपले चॅनल आहे. तसेच मोबाईल नंबर माझा 7020576305 या नंबरवर आपण कधीही फोन करून गोकृपा अमृतमचे कल्चर मागवू शकता आणि आपल्याला उपलब्ध करून दिला जाईल.